महीने के दो हजार जो मिल रहे हैं ना आज, उसको और ज्यादा बढ़ाने के वास्ते अपने को घड़ियाल का बटन दबाना पड़ेगा. बोलो घर में सबको.
अपने भी लोगों को फायदा है उसमें, अच्छा अल्हम्दुलिल्लाह. उसमें तो जरा कोशिश करो घड्याल को लाने की.
इसके अंदर अपने को इस मर्तबा धवल सिंह मोहिते पाटिल को साथ देना है.
मध्ये आपलं न्यूज अ, स्वागत आहे.
Thank you.
आपण सध्या अ, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून अ, उमेदवारी लढत आहात. प्रभाग क्रमांक एकमध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्याबद्दल आपण काय सांगाल?
अ, आता आम्ही अ, प्रभाग क्रमांकात एक उभा आहोत. आपण जर आसपास बघाल तर अ, इथं भरपूर अडचणी आहेत. ज्या मूलभूत सुविधा आहेत त्याहूनही त्या ते पण लोकांपर्यंत अजून पोचलेल्या नाहीत. आपण जर बघाल रस्ते किंवा गटरी ह्या लहान गोष्टी आहेत पण फार महत्त्वाच्या आहेत, पण आजपर्यंत झालेल्या नाहीत.
हं.
आणि इथं लाईटचं प्र समस्या आहे, पाण्याची समस्या आहे. ह्या गोष्टी तर अ, सर्वांच्या जीवनासाठी फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत, पण तेही आजपर्यंत इ- इथे आलेले नाही.
हां, आणि आपले अजित पवार साहेबांनी काय असं आश्वा आश्वासन दिलेलं आहे की बाबा की साधारणतः आपली जर अ, आपला जर पक्षाचं चिन्ह जर आलं किंवा आपण जर निवडून जर आलो तर अ, भरघीव भर भ- भरघोस मदत करू असं काही आश्वासन दिलेलं आहे का?
अ, नक्कीच. क कसं अ, काय माहिती आहे का, आपण आज जर बघितलं तर अ, इथं जास्तीत जास्त जे प्रचार असा होतो आहे की एकीकडे म्हटलं जातं आहे की अ, मोहिते पाटील कुटुंब असल्यामुळे मोहिते का पाटील कुटुंबावर अकलूजच्या नागरिकांचं एक प्रेम आहे आणि त्यामुळे अ, त्यांना एक प्राधान्य दिलं जातं.
हं. हं. हं.
एकीकडे असं म्हटलं जातं आहे की अ, सत्तेतला पक्ष असल्यामुळे निधी भरपूर मिळेल. पण अ, मला सगळ्या आपल्या मतदारांना सांगायची अ, मी सांगू इच्छिते की आपलं एक असं पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, जे अ, घड्याळ आपलं चिन्ह आहे. आपल्याला हे दोन्हीही एका पॅनेलमध्येच मिळतं आहे.
हं.
आदरणीय डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटलांचं नेतृत्व असल्यामुळे अ, मोहिते पाटील कुटुंब अ, आपल्यासोबत आहे आणि अ, आदरणीय अजितदादा पवार साहेब जे ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि अर्थमं अ, खातं पण त्यांच्याकडे आहे, त्यामुळे आपल्याला निधीसुद्धा त्यांच्याकडून भरपूर मिळेल.
हं. हं. हां. हं.
तर अ, आपल्याला अ, सगळ्या नागरिकांना दोन्हीमधनं चूज न करता दोन्ही आपल्याला एकाच पॅनलमध्ये मिळून जाईल.
मॅडम, अ, वहिनी साहेब, मागच्या वेळेला अ, ग्रामपंचायतला आपण बिनविरोध झाला होता. या वेळेला त्यानंतरचा काळ आपल्याला कमी मिळाला, परंतु असं काय राहिलं काय की साधारणतः बरंचसं काय करायचं होतं पण ते करायचं राहून गेलेलं आहे.
बरोबर. नक्कीच खूप सारं प्लॅन होतं, विजन होतं आणि अ, आम्हाला ती खंत आहे की आम्हाला ते वेळ मिळाला नाही करायचं.
हं.
अ, आम्ही खूप जोमानात काम सुरूसुद्धा केलेलं.
हं.
आणि पण आम्हाला तीन चार महिने फक्त मिळाल्यामुळे ते काही जास्त आम्हाला पण म्हणजे करता आलं नाही.
हं.
भरपूर गोष्टी होत्या. विकास तर खूप करणं गरजेचं होतं. आता आपण बघितलं तर मागच्या वेळेस आम्ही जे बघितलं आहे गावाची परिस्थिती आज पाच ऑलमोस्ट पाच वर्षानंतर आज तसंच आहे. काहीही बदल हवा तसा झालेला नाही. आणि आमची खूप इच्छा आहे की पूर्वी जे स्वप्न सहकार महर्षींनी अकलूजसाठी बघितलेलं आणि जे त्यांनी काम केलेलं त्यांचं आम्ही इन्स्पिरेशन घेऊन थोडंफार तसं काम करावं म्हणून.
हं. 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 सध्या साधारणतः काय महिला वगैरे काही महिलांनी वगैरे काही वेगळ्या समस्या मांडल्यात का तुमच्यापाशी?
महिलांची सगळ्यात मोठी समस्या हेच आहे. ॲक्च्युली आपण जे म्हणतो मूलभूत स समस सुविधा, तर पाणी रोज येत नाही, मग पाणी भरायला त्यांना लांबपर्यंत जावं लागतं.
हं, सुविधा. हां. हं.
ते घडे पाण्याचे उचलून यायसाठी रस्ते खराब आहेत, त्यामुळे त्यांना अडचणी येतात.
हं. हं, हं.
लहान लहान मुलं खेळतात, पावसा पाण्याचं इथं एवढं चिखल होतं, एवढा त्रास होतं, गाड्या जात नाहीत, मुलांना खेळताना ते पडतात, गटरी साफ होत नाही, मुलं आजारी पडतात, मग त्या महिलांना परत त्याचा एक खर्च वाढतो आणि असे खूप खर्च त्यांच्या आयुष्यात येतात.
हं. हं. हं.
आणि हे होत असताना ते म्हणतात एकाच्या पगारीवर भागत नाही.
हं.
मग महिलांना बाहेर पडता येत नाही कारण की घरात मुलं असतात, काही अडचणी असतात, मग त्यांना घरगुती काहीतरी उद्योग पाहिजे. तर महिलांच्या भोवती भरपूर समस्या आहेत आणि एक महिलांचं रेप्रेझेंटेटिव्ह म्हणून आम्हाला एक संधी मिळते, त्यासाठी आम्ही खूप आभारी आहे, कारण की आता पन्नास टक्के आरक्षण महिलांसाठी आहे आणि आपल्याकडे अध्यक्षपदाचं पण आरक्षण महिलासाठी आहे. तर आम्हाला वाटतं की आम्हाला संधी दिली तर खूप छान काम करता येईल आपल्याला महिलांसाठी.
Thank you. Raste madam, आपण यावेळेला वकील पण आहात आणि वकील असून सुद्धा आपण यावेळेला निवडणुकीच्या रिंगणात आहात, तर आपल्याला काय समस्या जाणवल्या की साधारणतः आपण त्या सामान्य माणसाच्या निवडणुकीनंतर नगराध्यक्ष झाल्यानंतर सोडवू शकू?
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट दिव्यानी सुधीर रास्ते. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यातून नगराध्यक्ष या पदाची अधिकृत उमेदवार आहे. आता या घडीला अ, बरेच दिवस झालं आम्ही अकलूज परिसरामधून अ, या नाग नागरिक सं संपर्कामध्ये आहे. तर बऱ्याचशा ग- गोष्टी आहेत ज्या अकलूजकरांपर्यंत अजून पोहोचलेल्याच नाही आहेत. जसं आता मेन्शन केलं, मूलभूत सुविधा असतील, रस्ते, पाणी, गटारीचा प्रश्न असेल. काल आम्ही एका भागामध्ये गेलो, तिकडे अ, महिला आमच्याकडे काही आल्या, त्यांनी आम्हाला सांगितलं की इथे सहा दिवस झालं अजून पाणी नाही आहे. पिण्याचं पाणी जिथे नाही आहे तर तिथे अजून दुसऱ्या गोष्टींबद्दल तर तुम्ही बघू आ, विचार करू शकता की किती वर्स्ट कंडिशन असू शकेल.
हं. हं.
पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, गटारींचा प्रश्न आहे, अ, अ, रस्त्यांचा प्रश्न आहे. त्याचनंतर या सगळ्या गोष्टींपासून जर आपण दुसरीकडे जर आपलं लक्ष केंद्रित केलं तर युवा लोकांचा अ, नोकऱ्यांचा प्रश्न आहे. त्या ठिकाणी रा रेशनचे जे काही कार्ड्स वगैरेचा प्रश्न आहे लोकांचा, काही लोकांकडे रेशन कार्डच नाही आहेत, काही लोकांकडे आहे पण ते मिळत नाही वेळेवरती. त्यानंतर मला तुम्हाला सांगायला आवडेल की महिलांचे जे काही तुम्ही आता प्रश्न पण विचारला, त्यांना गृह उद्योग त्या ठिकाणी त्यांना दुसरीकडे कुठे न जाता त्यांच्या घरीच आपण एक असा विचार करतोय की त्यांना एक गृह उद्योग आपण सुरू करून द्यायची एक स्कीम आपण अकलूजमध्ये सुरू करू. तो अशा प्रकारे खूप विस्तारित विजन आहे, खूप ब्रॉड विजन आहे. एकदा मला असं वाटतं की आमच्या पॅनल आमच्या पॅनलमध्ये सव्वीस उमेदवार आहेत आणि एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे आणि आमचं चिन्ह घड्याळ आहे. तर मला असं वाटतं की आपल्या अकलूजकरांनी आता जागं व्हायला पाहिजे आणि विकासाला एकदा संधी दिली पाहिजे. आमचं चिन्ह घड्याळ आहे, तर आमच्या सव्वीस उमेदवारापैकी आणि नगराध्यक्षपदासाठी पण तुम्ही भरघोस मतदान आम्हाला करा आणि विजयाला आम्हाला साथ द्या.
Thank you.